दिवसेंदिवस इंधनाच्या किमती वाढत आहेत. आजच्या काळात पेट्रोल बाईक वापरणं हे सामान्य लोकांच्या आवाक्याबाहेर गेलंय. अनेक जण इंधन दरवाढीला वैतागून electric bike खरेदीकडे वळले आहेत. मात्र लाखो रुपयांची ई बाईक अनेकांना खरेदी करणं शक्य नसतं. अशातच नांदेड शहरातील बीटेक झालेल्या तरुणानं यावर एक भन्नाट उपाय शोधून काढलाय. जुन्या वापरत्या स्कूटीवर बॅटरी बसवून कमी खर्चात एकाच वेळी चार्जिंग आणि पेट्रोलवर चालणारी बाईक त्यानं तयार केली आहे. अक्षय माधवराव वसुरे असं बाईक तयार करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. मागच्या तीन वर्षांपूर्वी त्यानं ही बाईक करण्याचा पहिला प्रयोग केला, पण त्यात त्याला यश आलं नाही. मात्र त्यानं पुन्हा प्रयत्न केला. जुन्या स्कूटीवर लिथियम बॅटरी बसवून टिकाऊ आणि दर्जेदार ई बाईक तयार केली आहे. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने पेट्रोल प्लस चार्जिंग अशा दोन्ही प्रकारात चालवता येईल अशी हटके बाईक घरीच तयार केली आहे.
मी न पेट्रोल प्लस इलेक्ट्रिकल स्कूटी बनवलेली आहे. माझ्याकडं हिरो हिरोज कंपनीची ड्यूट स्कूटी होती. मी ती चालवत होतो. तर ती चालता पेट्रोलचे भाव रेट वाढल्यामुळे तर मला एक संकल्पना अशी आली की मी इलेक्ट्रिकल इंजिनियर असल्यामुळे तर राहण्याचं काय महत्त्व, त्यामुळे मी एक पेट्रोल प्लस इलेक्ट्रिकल स्कूटी बनवलेली आहे, जी जेणेकरून दीड युनिट दीड युनिटमध्ये फोर्टी फाय किलोमीटरचं रेंज आहे तिचं.
अक्षयने बनवलेली इलेक्ट्रिकल बाईकची बॅटरी चार तासात पूर्ण चार्ज होते. पूर्ण चार्ज होण्यासाठी दीड युनिट वीज लागते. फुल चार्ज झाली की चाळीस ते पन्नास किलोमीटर ही बाईक धावते. ही बाईक तयार करण्यासाठी त्याला सत्तावन्न हजारांवर खर्च आलाय. याशिवाय गाडी धावत असताना देखील बॅटरी चार्ज होण्याची सुविधा यात आहे.
या मुलाने एक बाईक बनवली, पण आमचं तेवढं नव्हतं याला सहकार्य, तरी पण जिद्दीपणाने याने एक इलेक्ट्रिकलची बाईक बनवली. म्हणजे पेट्रोलची गाडी असते वेळेस त्याने त्या गाडीला इलेक्ट्रिकल बाईक बनवली. पण आता ते चालाली, पण आता काही लोकांची मागणी पण आली त्याला, पण आमचा सपोर्ट नसल्यामुळे त्यांना एवढं इंजिनिअरिंग शिकून माझा काय फायदा म्हणून या जिद्दीपणाने त्याने एक गाडी बनवली.
अक्षयकडे सध्या मोठ्या प्रमाणात चार्जिंग बाईक तयार करून देण्यासाठी मागणी वाढत आहे. शिवाय त्यानं केलेल्या या शोधाचं कौतुकही होतंय. Nagorao Bhange Patil, Lokmat dot com, Nanded.